चटणी म्हणजे काय, भातात मिसळली, पोळीत लपवली तरीसुद्धा जीभ कधीच तृप्त होत नाही. तर आधी ना शेंगदाण्याला चांगलेच कढईमध्ये नाचवून घेऊया जोपर्यंत त्यावरती चट्टे येत नाही. या प्रकारे चट्टे आले की त्याला थोडं शांत करायचं आहे, म्हणजेच पूर्णपणे गार करून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे साल काढायचे आहे आणि एका फुकीत ते उडवून टाकायचे आहे. झाले बाबा शेंगदाणे स्वच्छ. आता या शेंगदाण्याला थोडं चक्करसुद्धा मारायचे आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया आणि त्यासोबत जाण्यासाठी जिरं, चवीनुसार मीठ आणि महत्त्वाची सामग्री म्हणजे मिरची पावडर, साधी आणि काश्मीरी दोन्हीही टाकायची आहे. आता यामध्ये टाकून घेऊया चटणीचा हिरो म्हणजेच लसूण. आता काय, आता काही नाही, गरगर मिक्सरवरती फिरवायचं जोपर्यंत चक्कर येत नाही. तर ही आहे सोलापूरची झणझणीत शेंगदाण्याची चटणी. झणका असा की लसूणीसुद्धा विचार करतो कुठे आलो बाई. आणि झाली एकदाची चटणी रेडी. Thank you.